E V M कर्मचाऱ्यांकडे बोगस I card असल्याचा आरोप करण्यात आला आणि यावरून उमेदवारांनी आक्षेप घेतला.
अंबरनाथच्या ग्रीन सिटी प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये हा खळबळजनक प्रकार समोर आलेला आहे. इथल्या मतदान केंद्रावर ईव्हीएम बंद पडल्यामुळे नवीन मशीन आणणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे चक्क बोगस ओळखपत्र आढळली आहेत. या
आणि या आय कार्डवर फोटो, नाव आणि अधिकाऱ्यांचे शिक्के नसल्यानं सर्वच उमेदवारांनी आक्रमक पवित्रा घेतला.
तर निवडणूक प्रक्रियेवर देखील संशय व्यक्त केलेला आहे. या गोंधळामुळे आता मतदान केंद्रावर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
डुप्लिकेट आहे पण माहिती नाही आहे.
आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत आहेत. सूरज, अंबरनाथच्या ग्रीन सिटी प्रभागातला सगळा प्रकार आहे, काय याचा परिणाम होत आहेत का, दखल घेतली आहे का?
निश्चितच आज जर आपण पाहिलं तर अंबरनाथमध्ये कालपासूनच जो काही प्रकार समोर येतो आहे, आपण जर का पाहिलं तर आज देखील तोच राडा, तसाच प्रकार काहीतरी नवीन आज अंबरनाथमध्ये घडलेला आहे. आपण जर का पाहिलं तर अंबरनाथमध्ये ज्या मतदान केंद्रावरती ईव्हीएम मशीन बंद झाल्या होत्या आणि ज्या त्यानंतर काही लोकांकडे बोगस जे मतदान कार्ड आहे ते सापडले होते आणि आज देखील काही ठिकाणी राडा झाला होता अंबरनाथमध्ये. शिवसेना आणि काँग्रेस गट, काँग्रेस ह्याचे कार्यकर्ते जे आहेत ते आमनेसामने आले होते. कुठेतरी मतदारांना मतदान करण्यापासून रोखण्यात येत होतं, त्यांना थांबवण्यात येत होतं, असा आरोप आरोप प्रत्यारोप जो आहे तो शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस गटामध्ये जो आहे हा जो राडा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. आणि काल देखील शिवसेनेच्या उमेदवारांनी शैलेश भोईर जे आहेत उमेदवार त्यांनी देखील आरोप लावले होते की ज्या ईव्हीएम मशीनमध्ये कुठेतरी छेडछाड झाल्याचा आरोप जो आहे तो काल शैलेश भोईर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी केला होता. आणि आज हे दोन जे राडे झालेले आहेत ते आपण अंबरनाथमध्ये बघतोय की आज निवडणुका पार पडल्या होत्या, मात्र काही ठिकाणी मतदारांना मतदान करण्यापासून रोखण्यात आला असा आरोप प्रत्यारोप जे आहेत ते शिवसेना आणि काँग्रेसमध्ये करण्यात आलेले होते आणि त्याचमुळे कुठेतरी हा राडा जो आपल्याला अंबरनाथमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. दुसऱ्या ठिकाणी काही काही मतदान केंद्रावरती ईव्हीएम देखील मशीन बंद पडले आणि त्यानंतर त्या ठिकाणी काही लोकांकडे, काही व्यक्तींकडे जे आहेत ते बोगस ओळखपत्र, बोगस मतदान कार्ड जे आहेत ते देखील सापडले गेले. मात्र या सगळ्याची गंभीर दखल जी आहे ती निवडणूक आयोगाने घेतलेली आहे.
हम्म
आणि आपल्याला जर पाहायला गेलं तर या सगळ्या घडामोडीवरती कुठेतरी एक एकच प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो, तो म्हणजे निवडणूक आयोगाचा हा भोंगळ कारभार आहे का? या सर्व हे सर्व
निश्चितच सूरज, आणि कालपासून बघतो अंबरनाथमधलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.